I News.
बदलापूरमधील आदर्श शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेली अत्याचाराची घटना चीड आणणारी आहे. या घटनेमुळे महाराष्ट्र हादरून गेला असून बागलाण तालुक्यात अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शहर व तालुक्यातील सर्व शासकीय व खाजगी शाळांनी दक्षता घ्यावी. शौचालयाजवळ आणि शालेय बसेसमध्ये महिला सफाई कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी. त्याचबरोबर अशा घटना रोखण्यासाठी प्रशासनाने सुद्धा सतर्क राहून दक्षता घ्यावी, असे आदेश राज्य महिला आयोगाच्या सदस्या व माजी आमदार दिपीका चव्हाण यांनी दिले. येथील तहसील कार्यालयाच्या नूतन इमारतीमध्ये बदलापूरमधील घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्य महिला आयोगाच्या सदस्या व माजी आमदार दिपीका चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली बागलाण तालुक्यातील सर्व शासकीय खाजगी शाळांच्या मुख्याध्यापकांची बैठक घेण्यात आली. यावेळी त्या बोलत होत्या. तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड, गट शिक्षण अधिकारी चित्रा देवरे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या तालुकाध्यक्षा उषाताई भामरे, जिल्हा उपाध्यक्षा वंदना भामरे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. माजी आमदार चव्हाण म्हणाल्यात, बदलापूरच्या शाळेतील मुलींच्या शौचालयाजवळ महिला सफाई कर्मचाऱ्यांऐवजी अक्षय शिंदे या कर्मचाऱ्याची नेमणूक केल्याने त्याचा गैरफायदा घेत या नराधमाने दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. या प्रकाराची पुनरावृत्ती तालुक्यात होऊ नये यासाठी तालुक्यातील सर्व शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापक प्राचार्यांनी दक्ष राहावे. शाळेत काम करणाऱ्या शिपाई तसेच सफाई कर्मचाऱ्यांची माहिती घ्यावी. यात कुणी मनोरुग्ण आहे का याचीही चौकशी करावी. सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत. शाळांमध्ये महिला सफाई कर्मचाऱ्यांची नेमणूक करून शालेय बसेसमध्ये दोन महिला कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या कराव्यात. शाळेत मुली उशिरा येत असल्यास शिक्षक व पालकांनी त्याची चौकशी करावी. शाळांच्या बाहेर साध्या वेशातील पोलिसांची नेमणूक करावी. त्याचबरोबर खाजगी क्लासेस, कॅफेवर पोलिसांनी लक्ष ठेवावे. तालुक्यातील विद्यार्थिनी महिलांनी आपल्यावरील अन्याय, अत्याचाराच्या विरोधात निर्भयपणे आवाज उठवावा. महिला आयोग आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचेही चव्हाण यांनी स्पष्ट केले. यावेळी तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड आदींनी भाषणात तालुक्यातील महिला विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी कठोर उपाययोजना राबविल्या जात असल्याची माहिती देत सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचे सांगितले. बैठकीत शहर व तालुक्यातील सर्व शाळा महाविद्यालयांचे मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक उपस्थित होते.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.